दहावीनंतर कुठलं करिअर निवडायचं? तुम्ही दहावीनंतर 11वी 12वी करून आर्ट्स करणार, सायन्स करणार, कुठल्या स्ट्रीममध्ये जाणार हे तुमच्यावर अवलंबून आहे, तुमच्या मार्क्सवर, तुमच्या कौशल्यावर अवलंबून असतं. तर नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नेश शेळके स्वागत करतो आपलं Mr.infomia या चॅनलमध्ये. तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली येते तुमची विज्ञान शाखा म्हणजे Science Stream. यातून तुम्ही काय काय करू शकता? सायन्स या शाखेमध्ये तुम्हाला आहेत काय काय तुम्हाला जॉब लागू शकतात, काय काय तुम्ही करू शकतात हेच आपण जाणू. जर तुम्हाला गणित विषय किंवा तुम्हाला तांत्रिक क्षेत्रामध्ये जास्त रस असेल तर नक्कीच तुम्ही पहिली चॉईस म्हणजे तुमची इंजिनिअरिंगमध्ये तुम्हाला BE म्हणजे बॅचलर इन इंजिनिअरिंग आणि बॅचलर इन टेक्नॉलॉजी हे असे दोन पदे भेटतात. त्यात हे जर तुम्हाला क्लिअर करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला JEE Mains आणि किंवा JEE किंवा त्यानंतर MHT-CET ही परीक्षा द्यावी लागते. त्यानंतर तुम्ही या परीक्षेत जर पात्र ठरले त्यानंतर मग कुठल्या तरी कॉलेजला तुमची नंबर लागतो आणि त्यानंतर तुम्ही ते पूर्ण करू शकता. आता engineering, BE technology, bachelor in technology, bachelor in engineering जर झालं तर त्यानंतर तुम्ही काय करू शकता? तर त्यात तुम्ही होऊ शकता सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग, डाटा अनालिटिकल्स आणि खूप काही अशा संधी भेटतात. तर तुम्हाला गव्हर्नमेंट जॉबसुद्धा असतात. त्यानंतर येतो मित्रांनो मेडिकल फील्ड. त्यामध्ये तुम्ही MBBS, MD, B.Sc Nursing या अशा काही प्रकारच्या ड्युट्या करू शकता. जर तुम्हाला हेल्थकेअरमध्ये, मेडिकलमध्ये जास्त इंटरेस्ट असेल तर तुम्ही नक्कीच यासाठी परीक्षा द्यावी लागते मित्रांनो तुम्हाला NEET दिल्यानंतर, किंवा जर तुम्हाला फार्मासिस्ट पण व्हायचं आहे तर त्यासाठी तुम्हाला परीक्षा द्यावी लागते MHT-CET. त्यात मात्र तुमचा PCB हा ग्रुप असलाच पाहिजे तर तुम्ही या परीक्षेत पात्र ठरता. PCM जरी असेल तरी तुम्ही पुढे जाऊन बायोलॉजी त्यात काढू शकता किंवा PCB असेल तर तुम्हाला मॅथ काढावंच लागतं, हे मात्र तुम्हाला एक करावंच लागतं नंतर. त्यानंतर येतो मित्रांनो आपल्याकडे प्युअर अँड सायन्स रिसर्च. जर तुम्हाला संशोधन किंवा प्राध्यापन आवडत असेल तर तुम्ही यात तुमचं नक्कीच करिअर करू शकता. म्हणजे टीचर वगैरे लोक असतात तर त्यांनी त्यात PhD केल्यास, जसे की कोणी PhD फिजिक्समध्ये करतं, कोणी केमिस्ट्रीमध्ये PhD करतं, कोणाला शिकवायचं असेल तुम्हाला किंवा मग फिजिक्समध्ये PhD करताय, केमिस्ट्रीमध्ये PhD करताय, बायोलॉजीमध्ये PhD करताय, तर असे तुम्हाला प्युअर सायन्स अँड रिसर्चमध्ये करायला भेटतं. त्यानंतर येतो BCA म्हणजेच बॅचलर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन. या BCAमध्ये तुम्हाला काय काय होता येतं ते पण आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. जर तुम्हाला सॉफ्टवेअर डेव्हलपर, गेम डेव्हलपर व्हायचं असेल तर नक्की तुम्ही BCA याची चॉईस करू शकता. यामध्ये तुम्हाला संधी असते, तुम्ही सॉफ्टवेअर इंजिनियर होऊ शकता यामध्ये. त्यानंतर सॉफ्टवेअर डेव्हलपर, त्यानंतर गेम किंवा मग डिझाईन डेव्हलपर हे पण होऊ शकता. यात तुम्हाला सरकारी नोकरी मिळायचे पण चान्सेस असतात. त्यानंतर दुसरी स्ट्रीम येते मित्रांनो आपल्याकडं, ती म्हणजे कॉमर्स स्ट्रीम. यामध्ये तुम्ही काय काय करू शकता ते पण आपण जाऊन. जर तुम्हाला बिझनेस, फायनान्शियल्स किंवा मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर नक्कीच तुम्ही कॉमर्स फील्ड चूज करू शकता. कॉमर्स स्ट्रीम्स चूज करू शकता. यात आता तुम्हाला काय काय बघायला भेटतं, सगळ्यात म्हणजे BA म्हणजे बॅचलर, सगळ्यात पहिलं म्हणजे BCom म्हणजे बॅचलर इन कॉमर्स. आता यामध्ये काय काय असतं ते तर मित्रांनो सामान्यतः यामध्ये बँकिंग किंवा बँकिंगमध्ये तुम्हाला जॉब पाहिजे किंवा बँकिंगमध्ये तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी पाहिजे, त्यानंतर कॅशियर वगैरे म्हणून तुम्हाला यातसुद्धा ड्युटी लागून जाते. तर BA किंवा BCom केल्यानंतर हे सगळं तुम्हाला फॅसिलिटी अवेलेबल. त्यात तुम्हाला संधी भेटते मित्रांनो अकाउंटंट व्हायला, त्यानंतर फायनान्शियल कोणाचे अकाउंट हँडल करायला यात तुम्हाला BCom करून संधी भेटते. त्यानंतर येतो मित्रांनो CA म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट. यात खूप सारे मुलांचं स्वप्न असतं हे व्हायचं. जर तुम्हाला फायनान्स आणि अकाउंटमध्ये करिअर करायचं असेल तर नक्कीच तुम्ही CA foundation ही परीक्षा देऊन यामध्ये रस तुमचा घालू शकता किंवा मग देऊ शकता आणि येथून पण खूप सारं तुम्हाला जॉब ऑपॉर्च्युनिटीज भेटून जातात. जर तुम्हाला कुठला SBI, MGB असे वगैरे बँकेमध्ये जर जॉब करायचा असेल तर नक्कीच तुम्ही CA choose करा, त्याचे पेपर द्या, ते क्रॅक करा आणि नक्कीच यातही तुम्ही तुमचं चांगलं करिअर निवडू शकता. त्यानंतर मित्रांनो आपल्याकडे येतं CS म्हणजेच कंपनी सेक्युरिटी. म्हणजेच काय, जर तुम्हाला कंपनी लॉ आणि फायनान्स सिक्युरिटीजमध्ये पुढे शिक्षण घ्यायचं असेल तुम्ही CS foundation ही परीक्षा देऊन यामध्येही तुम्ही करिअर करू शकता. त्यानंतर येतं मित्रांनो कलाक्षेत्र म्हणजेच आर्ट फील्ड. यामध्ये काय काय भेटतं तुम्हाला ते आपण याच्यात जाणून घेऊ. जर तुम्हाला साहित्य, समाजशास्त्र, इतिहास किंवा पत्रकार वगैरे व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आर्ट फील्ड ही घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला काय काय संधी भेटतात. सगळ्यात पहिला आहे मित्रांनो BA म्हणजे बॅचलर ऑफ आर्ट. तुम्ही history, political science, economy, physiology अशा विषयामध्ये डिग्री करू शकता. त्यात तुम्हाला संधी होते. म्हणजेच हिस्ट्री जर केलं तुम्ही तर तुम्ही नक्कीच एखाद्या शाळेमध्ये शिक्षक वगैरे म्हणून लागू शकता. त्यानंतर येतं मित्रांनो लॉ म्हणजेच आपलं LLB, BLLA. त्यातमध्ये काय काय असतं हे पण आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेऊ. तर मित्रांनो जर तुम्हाला वकील वगैरे व्हायचं असेल तर तुम्ही नक्कीच आर्ट फील्ड चूज करून त्यात तुम्ही LLB मध्ये जाऊन त्यासाठी एक CLAT CLAT म्हणून एक पेपर्स असतं मित्रांनो, ते तुम्हाला त्यासाठी तुम्हाला पात्र ठरावं लागेल आणि ते तुम्ही क्लिअर केल्यानंतर तुम्हाला LLB किंवा BLLA त्याची डिग्रीसाठी पूर्ण 4 वर्ष द्यावं लागतात. त्याच्यानंतर तुम्ही वकील होऊ शकता. हे सगळं <clears throat> एवढं तुम्ही सायन्स म्हणजेच विज्ञान शाखा, कला शाखा किंवा मग कॉमर्स शाखा एवढ्या याच्यातून करू शकता. तर त्यानंतर मित्रांनो कला क्षेत्रामध्ये फॅशन डिझायनर म्हणून पण एक ऑप्शन असतं, त्यात पण तुम्ही तुमचं चांगलंच क्षेत्र निर्माण करू शकता. आजकाल भरपूर सारे मुलं याच क्षेत्रामध्ये खूप पुढे चाललेले आहे. त्यानंतर मित्रांनो येतं आपल्याकडं डिप्लोमा कोर्सेस. डिप्लोमा कोर्सेसमध्ये खूप सारे ग्राफिक डिझायनरसाठी असतात. त्यानंतर जे काही तुमचे गेमिंग फीचर असतात किंवा फायनान्स, फ्रीलान्सिंग वगैरे तुम्हाला डिप्लोमा कोर्सेस करून येते. त्यानंतर येते तुमची मित्रांनो पॉलिटेक्निक. पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगचं जर 10वी नंतर डायरेक्ट तुम्हाला पॉलिटेक्निक घेतलं तर इंजिनिअरिंगच्या टर्मला डायरेक्ट सेकंड इयरला तुम्हाला ॲडमिशन भेटतं. एवढं जर झालं मित्रांनो तर आता ज्यात तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतं, ज्यात तुमचा सगळ्यात जास्त रस आहे, तुम्ही ती शाखा निवडू शकता. आणि तुम्ही कुठली शाखा निवडली ती नक्कीच मला कमेंट करून सांगा.
आणि या शाखेनंतर आणखीन सखोल जर माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच त्याच्यावर आणखीन एक व्हिडिओ बनवेन. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thanks for watching this video. Will continue next.